हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. Shri Swami Samarth सर्वांना. गुढीपाडवा झाला, श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन झाला, नवीन वर्ष सुरुवात झाली. तर म्हटलं आता आपण सुद्धा आपल्या नवीन ब्लॉगिंगप्रमाणे आपल्या प्रेक्षकांना भेटूयात, म्हणून आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे मनी प्लांट जे आपण घरामध्ये लावतो. तर हे माझ्या माहेरचं मनी प्लांट आहे. तिथे गेले असताना मी ते तिथून थोडेसे कटिंग्स घेऊन आले होते. तर इथे तुम्ही बघताय की छान मस्त तो फुललेला आहे. खाली असे नवीन नवीन त्याला पालवी पण फुटलेली आहे आणि वरती थोडासा तो सुकायला पण लागलेला आहे, कारण उन्हाचं प्रमाण जास्त असल्यामुळे काही पानं गळून जातात आणि काही नवीन पण फुटलेली आहेत त्याला. तर तिथून मी थोडेसे कटिंग्स घेऊन आले होते आणि आता ते कटिंग्स आपण कशा पद्धतीने लावू शकतो जेणेकरून आपण जास्त ग्रो मनी प्लांट आपला करू शकतो. मनी प्लांट हे एक असं प्लांट आहे की ते पाण्यामध्ये पण तितक्याच छान प्रमाणे ग्रो होतं आणि मातीमध्ये लावलं तरीसुद्धा ते तितक्याच पटापट वाढतं. तर आता मी हे एक दिवस यायला लेट झाला तर त्याच्यामुळे त्याची पानं ती पिवळी पडलेली होती बघा. तर ती पानं आपण सगळी काढून घेऊयात मस्तपैकी. आणि मी आता कटिंग आपण कशा पद्धतीने लावणार आहे जेणेकरून आपले एका मनी प्लांटचं जे वेल असतो तर त्याचे आपण अनेक रूट्स तयार करू शकतो वेगवेगळे कटिंग घेऊन. ते आता मी तुम्हाला दाखवते. तर आपण ह्या दोन्ही पानांच्या मध्ये जो गॅप असतो ते कट करून घेणार आहे. काही वेळेस आपण वेल लावला तर वरती जे मूळ असतात बघा त्याला नवीन पालवी फुटायला खूप वेळ लागतो. तर त्याच्यामुळे काय करायचं, वेल असा आपला आडवा धरायचा आणि एक एक पान सोडून जे मध्ये त्यांचे मूळ आलेलं असतं म्हणजे आपण जे रूट्स म्हणतो तर ते असं व्यवस्थित कट करून एक बंच तयार करायचा. तर इथे माझे दोन बंच तयार झाले आणि दोन मी मोठे मोठे वेलच ठेवले होते, कारण त्याच्यामध्ये जास्त रूट्स येतील की नाही असं म्हणजे दिसतच नव्हतं, त्याला जास्त रूट्स आलेले नव्हते, कारण ते पानं खूप मोठी झाली होती. आणि ज्याचे मी छोटे कटिंग्स केले तर त्याची पानं छोटी होती, म्हणजे नुकतंच तो वेल फुलायला लागला होता. तर त्याच्यामुळे मध्ये व्यवस्थित कट वगैरे करून घेतल्यानंतर त्याचे दोन बंच तयार केले. जो बंच आपण तयार करणार आहे, ज्या बॉटलमध्ये आपण ठेवणार आहे त्या बंचला काय करायचं, खाली एक रबर बँड लावून घ्यायचा जेणेकरून ते जास्त हलणार नाही आणि सगळे रूट्स एकाच जागेवरती व्यवस्थित ग्रो होतील त्यासाठी. तर आता मी इथे रबर बँड वगैरे लावून घेतलेला आहे. एक बरणी घेतलेली आहे, एक पाण्याची बॉटल घेतलेली आहे आणि एक काचेचा ग्लास घेतलेला आहे. तर काचेच्या ग्लासमध्ये मी इथे आता एक जे छोटे कटिंग केले होते ते ठेवलेलं आहे आणि या बरणीमध्ये एक मस्त बंच लावलेला आहे आणि एक बंच जो मी बॉटलमध्ये ठेवणार आहे. तर आता इथे बघा ग्लासमध्ये आता ठेवलेलं आहे ते अशा प्रकारे दिसतं. आणि याचा नेक्स्ट व्हिडिओ म्हणजे 8च दिवस गेल्यानंतर ते किती छान पद्धतीने ग्रो झाले हे सुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओच्या एंडिंगला दाखवणार आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा.
इथे किती छान ते ग्रो झालेलं आहे, कारण 8च दिवसांमध्ये त्याला एवढी छान पालवी फुटलेली आहे. कारण वातावरण पण आता खूप छान आहे आणि पानं पण अशी मस्त टवटवीत दिसत आहेत की नाही. आधी जे आपण लावलं होतं कटिंग्स, कारण ते एक दिवस आधीचा कटिंग करून ठेवलेला वेल होता, त्याच्यामुळे त्याला जास्त तेज राहिलं नव्हतं. पण आता इथे बघा खाली छान मस्त रूट्स पण आलेले आहेत. आपण रबर लावला होता त्याच्यामुळे ते व्यवस्थित एकाच जागी सगळे रूट्स तयार होत आहेत आणि ते जास्त हालत पण नाही. जरी वारा जरी त्याला लागला तरी ते जास्त हालत नाही. आणि इथे सेकंड मी तुम्हाला दाखवते, जे आपण मोठ्या बरणीमध्ये ठेवलं होतं तर त्याला पण पालवी फुटलेली आहे. काही जुने पानं आहेत तर ते थोडेसे काळे पडलेले आहेत आणि नवीन पानसुद्धा इथं आलेलं आहे आणि त्याचेसुद्धा रूट्स तुम्ही पाहू शकता किती छान ते ग्रो होत आहे. आपण लावलेल्या झाडांना ग्रो होताना पाहून आपल्याला मनालासुद्धा किती समाधान वाटतं ना. कारण आता ह्याच्यातलंच एक एक मनी प्लांट आपण अजून एका वेगळ्या बॉटलमध्ये शिफ्ट करून घरामध्ये कुठेही ठेवू शकतो.
या ग्लासमध्ये आपण जो बंच ठेवलेला होता तर त्याला पण ज्याप्रमाणे रूट्स आलेले आहेत ते सुद्धा तुम्ही इथे पाहू शकता. आणि तुम्ही कशा पद्धतीने मनी प्लांट ग्रो करता ते सुद्धा मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मलासुद्धा आयडिया येईल. आणि ही पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया अजून एक अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. Take care and bye.